तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अखेर अडकलेलं प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा, 46 कोटींचा नफा शेतकऱ्यांना. फवारणी पंप व कापूस साठवणूक बॅगवर शेतकऱ्यांना मिळणार 100% अनुदान. महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करण्याचे कृषी विभागाचे आवाहन. पीक विमा अर्जातील चुकांना CSC चालक जबाबदार. संकेतस्थळावर अर्ज भरताना ऑनलाईन चुका केल्यास सार्वजनिक सुविधा केंद्र चालक जबाबदार असेल, कृषी खात्याचे स्पष्टीकरण. बोगस पीक विमा नोंदणी रोखल्याने आकडेवारी कमी, कृषी विभागामार्फत देण्यात आला खुलासा. परभणी जिल्ह्यातील अनेक शेतकरी पीक विम्याच्या मोबदल्यापासून वंचित, तक्रार करणाऱ्या शेतकऱ्यांनाच मिळाला लाभ. घाऊक बाजार 27 ऑगस्टला होणार ठप्प, राज्यातील बाजार समित्यांचा लाक्षणिक बंदचा निर्णय. 2.13 लाख शेतकऱ्यांना मिळणार भरपाई, शासनाकडे पाठवला होता 382.12 कोटी रुपयांचा प्रस्ताव. जळगाव जिल्ह्यात सततधार, खरीप पिकांना वाढला धोका. गेल्या वर्षी कोरड्या दुष्काळामुळे फटका, तर यंदा ओल्या दुष्काळाची भीती. शेडनेट शेती शेतकऱ्यांसाठी फायदेशीर, यंदा जिल्ह्याचा पोकरा प्रकल्पात समावेश, सर्वेक्षणाची कामे सुरू. आनंदाचा शिधा राज्यात सुरूच राहणार, निविदेतील अटींना आव्हान देणारी याचिका फेटाळली. शिरोळमध्ये पिके कुजली, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. 16,000 हेक्टर शेती पाण्याखाली, नद्यांची पातळी इंचा इंचाने कमी. सोयाबीनचा अधांतरी बाजार, आपलं सरकारचा अजब कारभार. हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी, ऐन हंगामात उत्पादकांची लूट. मूग सोयाबीन कमरे एवढे वाढले, मात्र फुले शेंगा नसल्याने सुगी काळात जाणार. टोमॅटोला सरासरी 500 रुपये प्रतिक्रेट भाव. पूरस्थिती आदी कारणांनी नाशिकच्या टोमॅटोला परराज्यात मागणी. मराठवाड्यात पीक विम्याकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, नोंदणी करणाऱ्यांमध्ये 3 लाखांची घट. अनुदानापासून गाय दूध उत्पादक वंचितच, महिन्याभरापूर्वी घेतलेल्या निर्णयाची अजूनही अंमलबजावणी नाही, राज्य सरकारचे दुर्लक्ष. लाडक्या बहिणींसाठी आता नवीन पोर्टल, आधार नंबर देताच माहिती होणार अद्ययावत. सोयाबीनवर पाने खाणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. फवारणीचा खर्च वाढला, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची गरज. शेती खर्च वाढल्याने शेतकरी चिंतातूर, सततच्या पावसाने पिके पिवळी, शेतात साचले पाणी, बळीराजा सापडला अडचणीत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.